एक सुरेख घरटे माझ्या मनात, आहे एक सुरेख घरटे माझ्या मनात, साठवले कधीच माझ्या ते तनात, साठवले कधीच माझ्या ते तनात. करतोय मी गोळा, करतोय मी गोळा तो दाना कोंडा, करतोय मी गोळा तो दाना कोंडा, घेऊन निजायला तोच एक धोंडा, घेऊन निजायला तोच एक धोंडा. पाहिले होते स्वप्न, पाहिले होते स्वप्न मोठे ते एका रात्री, पाहिले होते स्वप्न मोठे ते एका रात्री, झोपून त्या घरात पूर्ण झाली खात्री, झोपून त्या घरात पूर्ण झाली खात्री. उघडले जेव्हा डोळे, उघडले जेव्हा डोळे झाली होती पहाट, उघडले जेव्हा डोळे झाली होती पहाट, झाल्यावर हिरमोड घेऊन अश्रू दाट, झाल्यावर हिरमोड घेऊन अश्रू दाट. होतो मी माझा, होतो मी माझा होता ताठपणा, होतो मी माझा होता ताठपणा, उठलो नव्या दमाने घेऊन तो बाणा, उठलो नव्या दमाने घेऊन तो बाणा. होते ठरवले मी, होते ठरवले मी शून्यात.